नमस्कार मंडळी, आज आपण केरला स्टाइल स्टीव्ह करी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने ती नारळाच्या दुधामध्ये बनवली जाते, त्यामुळे अगदी चविष्ट लागते. तुम्हाला पाहायची आहे का कशी बनवायची ते? तर त्यासाठी मी इथे सकाळीच वाटाणा भिजत घातलेला होता आणि ते मी बटाटा आणि गाजरही काप करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्या भाज्या कुकरमध्ये घालून त्यांना 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये मी थोडंसंच पाणी घालणार आहे, कारण आपण नंतर नारळाचं दूध घालणार आहोत. तर चला कुकरचं झाकण बंद करून त्याला 2-3 शिट्ट्या करून घेऊया. तोपर्यंत आपण इथे एका बाजूला ओला नारळ घेतलेला आहे, त्याचे काप करून घेतलेले आहेत. तर त्याचं नारळाचं दूध करून घेऊया. नारळाचे काप करताना मी त्याची पाट असती साल ती काढून घेतलेली आहे. दूध बनवताना आपल्याला सोमोनी पाणी घालायचं आहे, त्यामुळे नारळाचं दूध छान बनवता येतं. आता मी ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याला गाळणीने मी त्यातलं दूध शोधून घेणार आहे. असं आपल्याला 2 ते 3 वेळा थोडं थोडं पाणी घालायचं आहे त्यात आणि पुन्हा ते एकदा बारीक करायचं आणि पुन्हा त्याचं नारळाचं दूध काढायचं. अशा प्रकारे मी 2-3 वेळा करून दूध नारळाचं काढून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे भाजीला फोडणी देणार आहे. तर इथे मी फोडणीसाठी जिरं मोहरी न घेता खडा मसाला घेतलेला आहे. तर यात मी फक्त लवंग आणि वेलची घेतलेली आहे. त्यामध्ये आता घालूया आपण थोडंसं, त्यामध्ये घालूया कढीपत्ता, त्याचबरोबर हिरवी मिरची. हिरवी मिरची जाड असल्यामुळे मी त्याचे मधून काप करून घेतलेले आहेत. ती आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यात मी घातलेलं आहे ठेचलेलं आलं, तेही आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हा आहे बारीक चिरलेला कांदा, तोही आपल्याला तेलामध्ये छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला काळा करायचा नाही, त्यामुळे भाजीचा कलर थोडासा चेंज होतो. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. इथे आपण अर्धा चमचा मिरी पावडर घातलेली आहे, तेव्हा मी व्हिडिओ ऑन करायला विसरले. त्यानंतर ज्या शिजवून घेतलेल्या होत्या भाज्या त्या आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. थोडा वेळ त्यांना त्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्यामध्ये भाज्या थोडा वेळ मसाल्यामध्ये परतल्या की त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे नारळाचं दूध. नारळाचं दूध घातलं की भाजी आपल्याला जास्त वेळ शिजवायची नाही, कारण नारळाचं दूध घातल्यानंतर उकळी आली की ती भाजी पूर्ण फुटते आणि भाजीची चव पूर्ण बदलते. त्यासाठी आपल्याला इथे हलवतच राहायचं आहे, त्यामुळे नारळाचं दूध फुटणार नाही आणि भाजीचं पाणी वेगळं होणार नाही. आता आपली थोड्याच वेळात स्टीव करी तयार होणार आहे. किती सुंदर कलर दिसतो आहे तिला, खूप चविष्ट अशी ही भाजी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला केरला स्टाईल रेसिपीज आवडतात का. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.